वास्तुशास्त्रानुसार या वारा दिवशी चुकूनही कर्ज घेऊ नका, अन्यथा तुमचं आयुष्य कर्जात उद्ध्वस्त होऊ शकतं. आपण कित्येकदा गरजेनुसार कर्ज घेतो, पण त्याचा परतफेडीवर परिणाम होतो की नाही याचा आपण विचारच करत नाही. वास्तुशास्त्रानुसार कर्ज घेण्याचा दिवस सुद्धा तुमच्या आर्थिक स्थैर्यावर परिणाम करू शकतो. काही दिवस असे असतात जे आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानले जातात आणि काही दिवस असे असतात जे तुमचं आयुष्य कर्जात बुडवू शकतात. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत सोमवार ते रविवार कोणत्या दिवशी कर्ज घ्यावं आणि कोणत्या दिवशी टाळावं. योग्य दिवशी घेतलेलं कर्ज सुखसमृद्धी वाढवतं आणि चुकीच्या दिवशी घेतलेलं कर्ज दीर्घकाळ परतफेड न होणाऱ्या अडचणीत टाकतं. चला तर मग सुरुवात करूया या महत्त्वाच्या माहितीला. नंबर एक, सोमवार, चंद्राचा वार, कर्ज घेणे टाळा. सोमवार हा चंद्रदेवाचा वार मानला जातो, जो मन, भावना आणि घरगुती नात्यांचा कारक असतो. या दिवशी घेतलेलं कर्ज तुमचं मन अस्वस्थ करतं. मानसिक तणाव, चिंता आणि आर्थिक असमाधान यामध्ये वाढ होऊ शकते. चंद्र भावनिक अस्थिरतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे सोमवारी घेतलेलं कर्ज परतफेड करताना मनशांती हरवते, नात्यांमध्ये वादविवाद निर्माण होण्याची शक्यता वाढते, घरामध्ये समजुतीऐवजी गैरसमज आणि शांतीऐवजी तणाव वाढतो. त्यामुळे सोमवारी कर्ज घेण्याचा निर्णय अगदी शेवटचा पर्याय ठेवा. हा दिवस पूजा, ध्यान आणि सकारात्मक विचारांसाठी चांगला मानला जातो, पण आर्थिक व्यवहारांसाठी, विशेषतः कर्जासाठी अत्यंत अशुभ मानला जातो. नंबर दोन, मंगळवार. मंगळाचा वार, कर्ज घेणे अत्यंत निषिद्ध. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा वार आहे आणि मंगळाला ऋणाचा कारक ग्रह असेही म्हटलं जातं. मंगळ हा आक्रमकता, लढा, भांडण आणि हिंसकता यांचा प्रतीक आहे. मंगळवारी घेतलेलं कर्ज केवळ आर्थिक संकटच नाही, तर कौटुंबिक अशांती, मनस्ताप आणि कोर्ट कचेऱ्यांपर्यंत पोहोचू शकतं. विशेषतः जर तुम्ही गृहकर्ज किंवा व्यवसायासाठी कर्ज घेणार असाल तर मंगळवार टाळा. या दिवशी कर्ज घेतल्यास ते सहज परत होत नाही आणि त्यासोबत संघर्षाची साखळी सुरू होते. नात्यामध्ये दुरावा, आरोग्याची समस्या आणि मानसिक अस्थैर्य या सगळ्यांची सुरुवात होऊ शकते. मंगळ हा देवतेसाठी, यज्ञ व धार्मिक कार्यासाठी योग्य आहे, पण आर्थिक दृष्टिकोनातून कर्जासाठी घातक दिवस आहे. नंबर तीन, बुधवार. बुधाचा वार, कर्ज घेणे लाभदायक. बुधवार हा बुध ग्रहाचा वार असून बुध हा बुद्धी, वाणी, व्यवहार आणि गणित याचा कारक ग्रह आहे. या दिवशी घेतलेलं कर्ज नियोजनबद्ध पद्धतीने वापरलं जातं आणि वेळेत परतही केलं जातं. जर तुम्ही व्यवसायासाठी, शिक्षणासाठी किंवा वैद्यकीय कारणासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर बुधवार हा दिवस अत्यंत योग्य आहे. बुध ग्रह आर्थिक समतोल राखण्यास मदत करतो आणि घेतलेलं कर्ज फायद्याचं ठरतं. या दिवशी घेतलेलं कर्ज परतफेडीच्या प्रक्रियेत सहजता आणि स्थिरता देतं. बुधवारचा प्रभाव तुमच्या निर्णय क्षमतेला धार देतो आणि वाईट निर्णयांपासून दूर ठेवतो. त्यामुळे हा दिवस कर्जासाठी शुभ, यशदायक आणि लाभदायक मानला जातो. नंबर चार, गुरुवार. गुरुचा वार, कर्ज घेणे टाळावे. गुरुवार हा देवगुरु बृहस्पतीचा वार आहे आणि बृहस्पती हे ज्ञान, धर्म, आशीर्वाद आणि सद्गुणांचे प्रतीक आहे. या दिवशी घेतलेलं कर्ज जीवनातील आध्यात्मिक उन्नतीस अडथळा ठरू शकतं. गुरुग्रहाचा संबंध प्रतिष्ठा, गुरुजनांचा आशीर्वाद आणि सामाजिक मानमरातबाशी असतो. त्यामुळे गुरुवारी घेतलेलं कर्ज मानहानी, सामाजिक त्रास आणि सततच्या अडचणी निर्माण करू शकतं. या दिवशी एखाद्या व्यक्तीने मोठं कर्ज घेतलं तर त्यातून मानसिक आणि नैतिक जबाबदाऱ्या वाढतात आणि त्रासही होतो. गुरुवारी दान, धर्म, गुरुसेवा आणि शिक्षणाची सुरुवात चांगली असते. पण कोणतीही ऋणरूप घेणारी कृती टाळावी. आर्थिकदृष्ट्या स्थैर्य राखायचं असेल तर गुरुवार कर्ज घेण्यासाठी टाळाच. नंबर पाच, शुक्रवार. शुक्राचा वार, कर्ज घेणे शक्य. शुक्रवार हा सौंदर्य, ऐश्वर, संपत्ती, प्रेम आणि विलासाचा कारक ग्रह आहे. या दिवशी घेतलेलं कर्ज सौम्य असतं आणि ते परतफेडीच्या प्रक्रियेत फार अडथळे येत नाहीत. पण हा दिवस खर्चिक सवयी वाढवतो. म्हणजे कर्ज घेतल्यावर त्याचा वापर सौंदर्य प्रसाधन, गाडी, घर सजावट आणि लाईफस्टाईलसाठी होतो, व्यवसाय किंवा गरजेसाठी नव्हे. त्यामुळे शुक्रवार कर्ज घेतल्यास ते नियोजनात वापरणं अत्यंत गरजेचं आहे. योग्य नियोजन असेल तर शुक्रवारी घेतलेलं कर्ज फायदा देऊ शकतं. महिलांसाठी सौंदर्य क्षेत्र, फॅशन, लग्नसंबंधी खर्चासाठी हा दिवस लाभदायक आहे. पण अति भावनिक होऊन निर्णय घेणं टाळावं. नंबर सहा, शनिवार. शनीचा वार, कर्ज घेणे टाळावे. शनिवार हा शनिदेवाचा वार आहे. शनी हा न्याय, कर्म, शिक्षा आणि दीर्घकालीन परिणामांचा प्रतिनिधी आहे. या दिवशी घेतलेलं कर्ज दीर्घकाळ टिकतं, म्हणजेच त्याचं ओझं खूप दिवस राहू शकतं. शनीचा प्रभाव असल्यामुळे कर्ज परतफेडीमुळे अडथळे येतात, मानसिक क्लेश वाढतात आणि नकारात्मकता जीवनात स्थिरावते. या दिवशी घेतलेलं कर्ज तुमचं भाग्य, आरोग्य आणि आत्मविश्वास यावर विपरीत परिणाम करू शकतं. शनिवार हा उपास, साधना, सेवा आणि कर्मपरीक्षेसाठी योग्य आहे. पण आर्थिक व्यवहार, विशेषतः कर्ज घेणं टाळणं श्रेयस्कर ठरतं. जर चुकून एखादा निर्णय घ्यायचाच असेल तर तो पुढे ढकला. नंबर सात, रविवार. सूर्याचा वार, कर्ज घेणे निषिद्ध. रविवार हा सूर्यदेवाचा वार आहे. सूर्य हा आत्मा, आत्मसन्मान, आरोग्य आणि प्रतिष्ठेचा कारक मानला जातो. या दिवशी घेतलेलं कर्ज तुमच्या सन्मानावर आणि आत्मविश्वासावर वाईट परिणाम करतं. सूर्य अशुभ झाल्यास व्यक्ती अपयशी, जडशीर आणि एकाकी वाटतो. रविवारी घेतलेलं कर्ज सार्वजनिक बदनामी, मानहानी आणि आयुष्यातील यशाच्या अडथळ्यांचं कारण ठरू शकतं. हा दिवस मानसिक विश्रांती, आत्मपरीक्षण आणि कौटुंबिक वेळेसाठी योग्य आहे. त्यामुळे आर्थिक व्यवहार, विशेषतः कर्ज घेणे टाळावं.
कर्ज घ्यायचंच असल्यास हा दिवस पूर्णतः टाळावा. योग्य वेळेची वाट पाहावी. कर्ज घेणं हे आजच्या काळात एक गरज बनली आहे, पण योग्य दिवस निवडला तर ते कर्ज त्रास न देता सहजपणे परत होऊ शकतं. वास्तुशास्त्र हे केवळ दिशांचे ज्ञान नाही, तर ते आपल्या जीवनातील प्रत्येक कृतीला योग्य वेळ आणि सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या तत्वांचं शास्त्र आहे. वर दिलेले दिवस आणि त्यांचा प्रभाव याचा विचार करून निर्णय घ्या. चुकीच्या दिवशी घेतलेलं कर्ज फक्त तुमच्या खिशावरच नाही, तर मनावरही ओझं टाकू शकतं. आणि योग्य दिवशी घेतलेलं कर्ज यशाचं साधन बनू शकतं. त्यामुळे निर्णय घेण्याआधी एकदा विचार नक्की करा. वेळ योग्य आहे का? कारण योग्य वेळ म्हणजे अर्ध यश. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.